एरवी जर तुम्हाला काहीतरी गोड किंवा केक खाण्याची इच्छा झाली असेल तर हा मस्त जाळीदार स्पॉन्जी गूळ घालून केलेला गव्हाच्या पिठाचा केक तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. विशेष म्हणजे आपण यामध्ये अंड वापरलेलं नाही आहे, त्यामुळे कोणीही हा केक खाऊ शकतो. अगदी बेकरीमध्ये जसा एकदम जाळीदार स्पॉन्जी केक भेटतो ना, तसा आपण घरच्या घरी घरच्याच साहित्यामध्ये स्पॉन्जी जाळीदार असा हा गव्हाच्या पिठाचा केक बनवणार आहोत. रेसिपी अतिशय सोपी आहे, पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी एका मिक्सिंग जारमध्ये येथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ येथे मी चिरून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये पाव वाटी आपल्याला रवा घालायचा आहे. रवा बारीक मोठा कोणताही चालेल. अर्धी वाटी तेल, तेल फक्त तुम्ही मोहरीचं घेऊ नका, बाकी कोणतंही तेल चालतं. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी दही घालायचं आहे. आता हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे. कुठेही दूध वगैरे काही वापरलेलं नाही आहे. गुळाचे खडे वगैरे एकदम बारीक वाटले जातात. आता त्यानंतर एका बाउलमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ, गव्हाचं पीठ चांगलं चाळून घ्यायचं आहे आणि एकदम प्लेन एक चमचाभर आपल्याला बेकिंग पावडर घालायची आहे. त्यानंतर पाव चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे. जो पोह्याचा चमचा असतो तो येथे मी चमचा घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. एकदम सपाट एक चमचा बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा एक पाव चमचा घातलेला आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. हे सुके जिन्नस चांगले एकजीव आपल्याला करून घ्यायचे आहेत. त्यानंतर याला थोडासा छान असा फ्लेवर येण्यासाठी व्हेनिला इसेन्स घालते. तुम्हाला व्हेनिला इसेन्स नको असेल तर तुम्ही वेलची आणि जायफळ यामध्ये घालू शकता, त्याचा फ्लेवरसुद्धा खूप छान लागतो. त्यानंतर मिक्सिंग जारमधून हे जे जिन्नस आपण वाटून घेतलेले आहेत ते यामध्ये घालायचे आहेत. तर आता थोडं थोडं मिश्रण यामध्ये घालत चांगलं असं पिठामध्ये एकजीव करून घेते. थोडं थोडं जसं जसं लागेल तसं मिश्रण यामध्ये आपल्याला घालत एकजीव करून घ्यायचं आहे. तर आता उरलेलं सगळंच हे जे मिश्रण आहे ते यामध्ये मी घालते आणि चांगलं असं मिक्स करून घेते. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि रेसिपी आवडत असतील तर लाईक करायलाही विसरू नका. तर हे पहा, सगळं मिश्रण जे होतं ते सगळं मी एकजीव करून घेतलेलं आहे. तर यामध्ये थोडंसं घट्टसर मिश्रण झालेलं आहे, त्यामुळे मी पाव वाटी दूध यामध्ये घातलेलं आहे. आता हे देखील एकजीव करून घेते. पाव वाटी दुधातील दोन चमचे ते तीन चमचे दूध थोडंसं शिल्लक राहिलं होतं तर ते सुद्धा यामध्ये मी ॲड करते आणि चांगलं असं मिक्स करून घेते. आता हे बॅटर आपल्याला जास्त सैलसर करायचं नाही, त्यामुळे जसजसं लागेल त्या पद्धतीने दूध यामध्ये तुम्ही घालत जायचं आहे. तर आता हे पहा, अशा पद्धतीने चांगलं असं मी एकजीव करून घेते आणि बॅटरची तुम्ही ते कन्सिस्टन्सी पाहू शकता. चमच्यातून अलगदपणे आपलं हे जे बॅटर आहे ते खाली सरकलं जाते. हे पहा, तर इथे आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. जास्त पण सैलसर बॅटर करू नका, नाहीतर मग आपला केक फुलला जात नाही किंवा स्पंजी असा केक होत नाही. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. तर आता इथे हे जे बॅटर आहे केकसाठी लागणारं आपलं तयार झालेलं आहे. तर दुसरीकडे केक टिनला इथे मी थोडंसं तूप आणि गव्हाचं पीठ लावून घेतलेलं होतं. त्यानंतर हे जे बॅटर आहे केकचं ते यामध्ये घालायचं आहे. तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तर तो सुद्धा कट करून तुम्ही घालू शकता. तर आता हे जे मिश्रण आहे ते सगळं यामध्ये आपल्याला ओतून घ्यायचं आहे. शिल्लक राहिलेलं सगळं मिश्रण यामध्ये मी ओतून घेतलेलं आहे. आता यावर तुम्हाला हवे ते तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकता, थोडे काजू बदाम किंवा मनुके घालू शकता, थोडी चेरी आवडत असेल तर ती घालू शकता, बॅटरमध्ये घालू शकता किंवा केक तसासुद्धा तुम्ही प्लेन ठेवू शकता. आता हा जो केक टिन आहे आपल्याला इथे मी एका भांड्यामध्ये ठेवलेला आहे. हे जे भांडं आहे ते पाच मिनटं मोठ्या गॅसवर तापवून घ्यायचं आणि त्यानंतर केक टिन यामध्ये ठेवायचा. केक टिनच्या खाली एखादा स्टँड किंवा एखादी प्लेट उलटी करून ठेवायची. सुरुवातीला दहा मिनटं गॅस फ्लेम मोठी ठेवायची आणि त्यानंतर तीस मिनटं मीडियम हीटवर आपल्याला हा केक शिजवून घ्यायचा आहे. एकूण चाळीस मिनटं आपल्याला केक शिजवून घ्यायचा आहे. वर अशा पद्धतीने झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे छान आतमध्ये वाफ तयार होते. तर चाळीस मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आपला मस्त असा गव्हाच्या पिठाचा केक छान फुललेला आहे. आता थंड करून घ्यायचा. तर केक इथे आपला थंड झालेला आहे. तर सुरुवातीला थोडा गरम केक असेल तर व्यवस्थित आपला हा केक टिनमधून केक सुटला जात नाही आणि नाहीतर मग तो मधूनच मोडला जातो, क्रॅक जाण्याची शक्यता असते. त्यामुळे पूर्णपणे केक थंड करून घ्यायचा आहे. जर तुम्ही बटर पेपर वापरला असाल तर तो अलगदपणे निघतो, पण अशा पद्धतीने तूप आणि थोडंसं पीठ लावून जर आपण केक तयार करून घेतला असेल तर अशा पद्धतीने चाकूच्या साहाय्याने कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि हे पहा अशा पद्धतीने उलटा करून आपल्याला हा केक पाडून घ्यायचा आहे. तर इथे आपला सुंदर असा हा गव्हाच्या पिठाचा पौष्टिक असा गूळ घालून केलेला केक तयार आहे. अतिशय सोपी पण तितकीच पौष्टिक रेसिपी आहे आणि विशेष म्हणजे घरगुती साहित्यामध्ये आपल्या हातच्या मोजक्या साहित्यामध्ये हा केक तयार होतो. तर आता आपण हा केक कट करून घेऊयात. तुम्हाला जसा हवा त्या पद्धतीने केक कट करून घ्यायचा आहे. हा केक आठ दिवस फ्रीजमध्ये आरामात टिकतो आणि कुठेही कोरडा किंवा काहीही होत नाही. मस्त असा जसा बेकरीमध्ये भेटतो ना त्या पद्धतीने मस्त जाळीदार स्पॉन्जी आणि अगदी मऊ लुसलुशीत असा हा आपला गूळ घालून केलेला गव्हाच्या पिठाचा केक तयार होतो.
बाहेरून केक आणण्यापेक्षा घरच्या घरी अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने पौष्टिक गव्हाच्या पिठाचा केक तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. तर हे पहा किती सुंदर याला जाळी सुटलेली आहे. छान जाळीदार आणि स्पॉन्जी असा हा आपला केक झालेला आहे. हे पहा, तुम्हाला केक मी मोडून दाखवते. मस्त आतून जाळी सुटलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. तर हे पहा, अशा पद्धतीने केकचे तुकडे करून तुम्ही हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये अगदी आठ दिवस हे हा केक स्टोअर करून ठेवू शकता. जेव्हा हवं तेव्हा मुलांना तुम्ही यातील केक देऊ शकता. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. जाता जाता व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.